केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, गहिवरला मेघ नभी सोडला ग धीर. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. पापणीत साचले अंतरात रंगले, प्रेमगीत माझिया मना मनात धुंदले. ओठावरी भिजला ग आसवला सूर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. भावफूल रात्रीच्या अंतरंगी डोलले, धुक्यातुनी कुणी आज भावगीत बोलले. डोळियात पाहिले कौमुदीत नाचले, स्वप्नरंग स्वप्नीच्या सुरा सुरात थांबले. झाडावरी दिसला ग भारला चकोर, गहिवरला मेघ नभी ना सोडला ग धीर. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. हे केवड्याचं झाड आहे आणि त्याच्या खोडालाही काटे आहेत. केवड्याचं झाड प्रामुख्याने गोडं पाणी आणि खारं पाणी याच्या सीमेवरती वाढतं आणि समुद्रातलं खारं पाणी जे ते गोड्या पाण्याच्याकडे म्हणजे मातीकडे जाऊ देत नाही आणि त्याच्यामध्ये पाण्यामध्ये सुद्धा वाढतं, भरती आवटीच्या जागी वाढतं. त्याच्यासाठी त्याला अशी मुळांची रचना असते. पाणी गेलं तरी ह्याच्यातनं पण अन्न घेता येतं, हवा घेता येते. याच्या मुळांची रचना जी असते ती अँकरिंग केल्यासारखी असते. वेगळ्या ठिकाणून मुळं येतात आणि ती मातीच्या आतमध्ये जातात, म्हणजे पाण्यात जातात. पाणी वाढलं तरी ते मुळांना काही होत नाही आणि मग त्याची खूप मुळं असतात. मग काही वेळा मातीमध्ये मुळं त्याची कुजतात, मुळं त्याच्यावेळी जमीन पण चांगली होते. आता याला ज्या फांद्या येतात ह्याच्यामध्ये ताकद नसते, त्याच्या फांद्यांना पण मुळं येतात आणि ही मुळं वजन सहन करावं म्हणून पारंब्यांसारखी मुळं येतात आणि ती ही मुळं जमिनीत जाऊन इथे परत नवीन झाड वाढतं. मग ह्याला म्हणतो आपण केतकीचं बेट.
सह्याद्रीच्या अनेक भागांमध्ये डोंगरामध्ये जिथे केवडा आहे तिथे पाणी आहे किंवा पाणी आहे तिथे केवडा आहे. त्याचे डोंगरातल्या पाण्याला केतकीचं पाणीच म्हणतात. आणि सह्याद्रीमध्ये खूप म्हणजे समजा आता वासोटा किल्ला आहे, त्या वासोटा किल्ला आणि नागेश्वरला जाताना वाटेत केतकीचं पाणी आहे. काही ठिकाणी केतकीचा गदा म्हणतात, काही ठिकाणी केतकीचं पाणी म्हणतात. तर हे नैसर्गिक पाणी चांगलं करण्याची रचना आहे, जमीन चांगलं करण्याची रचना आहे. आणि हे ह्याच्यात दोन प्रकार असतात. एक प्रकार असतो त्याला फळं येतात, ते चावून नाही खाता येत, खूप कडक असतात, दिसायला अननसासारखं असतं, सुगंध अननसासारखा असतो, पण चावून खाता येत नाही. आणि दुसऱ्याला फुलं येतात, जशी पानं आपण गणपतीला वाहतो, ते केवड्याचं पान आणि केवडाचं आतमध्ये पराग जे असतात ते असे गठ्ठाने असतात, त्याचा सुगंध येतो खूप आणि सुकल्यानंतरही सुगंध येतो. तर केवडाचा वास हा एक उग्र पण खूप छान वास असणारं वनस्पती समजली जाते. तिचं अस्तित्व महत्त्वाचं समजलं जातं. पूर्वीच्या काळी निवडुंगाची आणि केतकीची झाडं बऱ्याच ठिकाणी कोकणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये होती, पश्चिम घाटाच्या जवळपास. आणि त्याच्यामध्ये परकीय आक्रमणामध्ये लोकं त्याच्यात जाऊन लपायचे. त्याचे निवडुंग इंग्रजांनी कापून मारून टाकले आणि केतकीच्या याच्यामध्ये खूप आक्रमणामध्ये नंतर नंतर स्त्रियांचे सांगाडे, बांगड्या असं सापडायचं. त्याचे केतकीत संरक्षण असं द्यायचे की कारण एवढे काटे आहेत की दुसरं कोणी येऊ शकत नाही तिथे. तर असं केतकीचं झाड महत्त्वाचं असतं. केतकी म्हणजे केवडा. तर हे केवडाचं झाड आहे. केवडा कटिंगपासून होतो, म्हणजे त्याची जाड फांदी, एवढी जाड फांदी लावली तर कटिंगपासून केवडाचं झाड होतं. मला असं वाटतं केवड्यामध्ये दोन झाडं आहेत, दोन प्रकार आहेत. एक केवडाची स्त्री केवडा आणि दुसरा पुरुष केवडा. त्या पुरुष केवडाला म्हणजे हे जे आहे ते पुरुष आहे, म्हणजे त्याला फक्त गंध येतो आणि स्त्री केवडाला फळ येतं. ह्याचे पराग जाऊन त्याच्यावर पडतात आणि त्याचं फळ होतं. आमच्याकडे ह्याला फळ कधी आलं नाही. अशी काही झाडं आहेत की ज्याच्यामध्ये नर आणि मादी वेगळे असतात. म्हणजे सुरंगीचं झाड असतं, नर मादी वेगळे असतात. जायफळ झाड असतं, नर मादी वेगळे असतात. कोकमाचं झाड असतं, नर मादी वेगळे असतात. तसे हे जे आहे हे स्त्री केवडा आहे. फळ आलं नाही म्हणजे स्त्री केवडा नाही, तर हे नर केवडा आहे. नराला सुगंध असतो, नराला सौंदर्य असतं निसर्गामध्ये, मादीला नसतं.